Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
आत्ताची सर्वात मोठी बातमी आपल्या हाती येत आहे आणि ती म्हणजे प्रतापसिंह नगरामध्ये रात्री दोन वाजण्याच्या सुमारास अजय उर्फ लल्लन जाधव व त्याच्या साथीदारांनी तलवारी घेऊन वीस ते तीस गाड्यांची तोडफोड केलेली आहे. त्याचबरोबर तलवार कोयते घेऊन दहशत माजवली असून महिलांना देखील दमबाजी करण्यात आलेली आहे. लल्लन जाधव गँग, विक्रम वाघमारे उर्फ पैलवान गँग यांच्यावर पोलीस यंत्रणा काय कारवाई करणार की पोलीस यंत्रणा गांधारीच्याच भूमिकेत राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. प्रतापसिंह नगरामधील नागरिकांमध्ये दहशतवादी वातावरण निर्माण झालेले असून लल्लन गँगवर पुन्हा एकदा कारवाई करण्याची मागणी या ठिकाणावरून होत आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.